सध्या सोशल मीडियावर साठ वर्षीय वृद्ध महिलेचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्यात वृद्ध महिला इमारतीच्या लिफ्टच्या दरवाजात अडकलेली आहे. दुर्दैवी गोष्ट म्हणजे या महिलेस ना बोलता येते ना ऐकता येते, पण तरी देखील पहा या महिलेने आपला जीव कसा वाचवला. मित्रांनो, व्हायरल होत असलेल्या व्हिडिओ दिसतंय की साठ वर्षीय वृद्ध महिला एका व्यक्तीसोबत पाण्याच्या बॉटल्स बॉक्स लिफ्टमध्ये ठेवत असते. तो व्यक्ती बॉटल्स बॉक्स ठेवून बाहेर जातो, त्यानंतर लिफ्टचा दरवाजा बंद होतो. आता लिफ्टचा दरवाजा बंद झाल्यानंतर महिला मात्र आतमध्येच अटकून राहते. या महिलेला बोलताही आणि ऐकताही येत नसल्याने काय करावं तिला कळतच नाही. परंतु बऱ्याच प्रयत्नानंतर ती दरवाजा उघडण्यात यशस्वी होते आणि बाहेर निघण्याचा प्रयत्न करते. मिळालेल्या माहितीनुसार व्हायरल होत असलेला व्हिडिओ चीनमधील असल्याचं समजतंय. महिलेसोबत पाणी बॉटल्स लिफ्टमध्ये ठेवणाऱ्या व्यक्तीला माहिती होतं की महिला लिफ्टमधून एकटी जाऊच शकत नाही, त्यामुळे लिफ्टच्या दरवाजामध्ये पाणी बॉटल बॉक्स त्याने ठेवला होता. परंतु या महिलेने घाईघाईत तो बॉक्स आतमध्ये घेतला आणि लिफ्टचा दरवाजा बंद झाला. परंतु या महिलेने हुशारी दाखवली आणि स्वतःचा जीव वाचवला. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.